आपल्या राज्याच्या विधानसभा निवडणुकींचा दिवस 20 नोव्हेंबर येऊन ठेपलेला आहे. सर्व मतदारांना माझं असं आवाहन आहे की सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळामध्ये आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन जरूर मतदान करा आणि मतदान केंद्रावर जाण्यासाठी निघण्यापूर्वी मतदार यादीत आपलं नाव तपासून कुठल्या मतदान केंद्रावर आपल्याला जायचं आहे याची खात्री करून मगच मतदान केंद्रावरती जा. राज्यघटनेने आपल्याला दिलेला हा मताचा अधिकार आपण वापरला पाहिजे आणि एक नागरिक म्हणून या देशाप्रती, भारताप्रती आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडणं आवश्यक आहे. तेव्हा सर्वांनी मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करावं असं मी आवाहन करतो.
उद्या 20 नोव्हेंबर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा मतदानाचा दिवस. संविधानाने आपल्याला मतदान करण्यासाठी महत्त्वाचा अधिकार आपल्याला दिलेला आहे. सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6पर्यंत आपल्याला मतदान करता येणार आहे. माझं सर्व मतदारांना आव्हान आहे की आपण आपला हा मोलाचा हक्क बजावा. धन्यवाद.